सुप्रभात. तर काल गावी आलो आणि इथे थांबलेलो आपण अवनी सावीच्या इथे, म्हणजे भेटलो त्यांना. आणि आज आपण चाललो आहे माझ्या गावी. आज गौरीचं आगमन आहे आणि उद्या पूजा आहे आणि परवा विसर्जन. परवा रिटर्नला असू. काय वाटतंय?
गावी बरंच वाटतं, गणपती आहेत ना,
वातावरण छान आहे.
वातावरण चांगलं.
वातावरण छान आहे. चाललोय नांदुर्कीत.
तू दरवर्षी येते ना? तुम्ही दोघं?
हो, गौरीच्या दिवशी येतो.
हो, गौरी गौरीला तरी येतोच आम्ही.
आणि यावर्षी वर्सल आहे आपलं.
हां, आणि ह्या वर्षी वर्सल आहे. आलो आता आपल्या गावा घरी आलोय. हे आज गाडी इथे वरतीच पार्क केली. खाली तो रस्ता खराब आहे ना खूप. सगळे वाटतं मालवणात गेलेत.
अरे ये
आहेत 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 आहेत. हा हॉल आहे असा. हे सगळं असं गावचं जुनं हे सगळं. आणि इथे बाप्पा
तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता.
खूप सुंदर आहे. बाप्पाचे डोळे बघा काय भारी वाटतं ना. आणि सगळं जुनं असंच तसंच आहे सगळं. हां,
काय माहिती नाही, नाही मग दुसरा असेल कोणतरी, पण सेम तसाच होता.
आणि इथे आतमध्ये काम करतायत सगळ्या बायका.
चला हो, नंतर करूया. होय, तू साईड कर, माझं काय असं त्यांचं.
ही आपली गावाची वाट आहे आणि आणि ही नदी आहे. इथे आपला बाप्पा विसर्जन विसर्जन वगैरे करतो आपण बाप्पाला इथे. पण मस्त स्वच्छ पाणी आहे. ही अशी इथून जाते आणि आपल्या घराच्या मागून जाते ही तिथे. बोला आता पण.
गौरीचं आगमन चालू आहे. अशा प्रकारे आमच्याकडे गौरी आणल्या जातात.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची.
तू नाही बसणार यावर?
दिवस दुसरा, तर आता चाललोय. नाही का?
नांदरूकमध्ये पप्पांच्या म्हणजे माझ्या गावी नांदरूकमध्ये आता वडेची ऑर्डर द्यायला आलो आहे, कारण का आज ओवसा आहे आणि भजन आहे, बघूया. आणि आता उद्या सकाळी लवकर निघायचं आहे आपल्याला. तर मी काय शूटच नाही केलं मस्त. आज इथे गेलेलो, वाळावर गेलेलो, ते बघितलं असेल काय काय फुटेज, जास्त पण काय व्हिडिओ काढली नाही पाण्यामध्ये. आणि घरात तयारी चाललेली ओवसाची. वाजले बारा वीस झाले. तर दादासोबत आलो आहे. हां
तो समोर मालवणात जाऊ रस्तो गेलो माहिती आहे?
असो असो.
हा, तो या बाजूक गेलो आहे ना, त्या रस्त्याने खाली गेलं का तिकडे एक धबधबा गावणार मोठा तुका.
हा. तिकडे.
अरे भरपूर पोरं असतात आंघोळ करत भरपूर. आपल्या कोपऱ्याच्या थंयसर आहे, तुमचं कोपरे होते माहिती आहे ना, त्याच्यातही आहे या बाजू.
हा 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 हा. जास्त लांब नाही ना देवळापासून, जास्त लांब नाही ना?
नाही, एक दहा मिनिटावरतीच आहे.
दहा मिनिटं.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect.
Vakratunda महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु
बबल्या फोटो काढला ना, पैसे काय आहेत फोटो काढल्यानंतर?
आजोबा देणार.
सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
थांब थांब, सिंगल सिंगल बघा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
सानू धर.
हे घे गौरी, गौरीक दे ना.
हा
गौरीक दिलं.
हो
हात जोड, इकडे घालतो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
हा जा चालू.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
हो
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
अगरबत्ती
हो
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
बसून आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा.
तर हे सगळं ओवसा चालू आहे, पूजा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु
तुला सुपातले द्यायचे का तुम्हाला काय देणार आहेस?
इथे पण ठेव.
सर्वदा.
नाही नाही नाही.
अरे.
नाही, बस बस.
ते ठेव आता एका. हा, ठेव आणि सगळ्यांच्या गणपती.
अष्टपुत्र सौभाग्य.
तो झालं जुनं आता आशीर्वाद. ऐकलं?
तो संस्कृत आशीर्वाद आहे.
झाला.
अष्टवा पुत्र सौभाग्यवती भव.
हो.
अष्टवा पुत्र म्हणजे.